मोहोळ व अक्कलकोट तालुक्यातील अतिवृष्टीने बाधित शेतकरी व नागरिकांसाठी तातडीने मदत करावी अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे निवेदनाद्वारे केली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील तालुका मोहोळ इथं सततच्या पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. त्यांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना शासकीय मदत देण्यात यावी. मोहोळ तालुक्यामध्ये येणाऱ्या नरखेड मंडळ आणि सावळेश्वर मंडळ इथं पासष्ट मिलीमीटर पावसाची अट शिथिल करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आणि नागरिकांना शासकीय मदत देण्यात यावी. अक्कलकोट तालुक्यातील मौजे मोट्याळ या गावाचं पुनर्वसन करून या ठिकाणी नवीन गाव वसवण्यात यावं. मौजे तपकिरी शेटफळ या गावासाठी दत्तक बँकेतून तसंच पाच एकरपेक्षा कमी भूधारक क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना बँकेतून लोन देण्यात यावं. या मागणीसाठी सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देऊन मागणी केली. यावेळी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सातलिंग शाटगार, मोहोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सुलेमान तांबोळी, अक्कलकोट तालुका काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष राजेश पवार, जिल्हा समन्वयक मनोज येलगुलवार यांच्यासह शेतकरी बांधव आणि ग्रामस्थ सोबत होते.